अंचरवाडी परिसरात काळविटाची बेकायदेशीर शिकार, शिकारी फरार, वन विभागाची कारवाई. बुलडाणा जिल्ह्यातील अंचरवाडी परिसरात काळविटाची बेकायदेशीर शिकार करून मांस विक्री केली जात असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वन विभागानं छापा टाकत एक जिवंत काळवीट, चार चामडी, एक दुचाकी व शिकारीचे साहित्य जप्त केलंय. कारवाईवेळी आरोपी फरार झाले असून सध्या अज्ञात शिकाऱ्याविरोधात वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धाड डीएफओ सरोज गवस व डीएसपीएफ वैभव काकडे यांच्या मार्गदर्शनात आरएफओ सुनील वाकोडे यांच्या पथकानं केली. काळवीट हा संरक्षित प्राणी असून त्याची शिकार व मांस विक्री ही कायद्यानं गंभीर गुन्हा आहे.
आज दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा परिक्षेत्रातील अंचनवाडी ते शेवगाव अटोळ जवळील ई क्लास जमिनीवरती बुल बुलढाणा वनपाल मोसीम खान, वनरक्षक गजानन पोटे यांनी माननीय उपवन संरक्षक अकोट उपवन संरक्षक बुलढाणा तसेच सहाय्यक वनसंरक्षक श्री काकडे साहेब यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली तिथं सुरू असलेल्या शिकार प्रकरणात शिकार प्रकरणी एक जिवंत काळवीट आणि मांस व एक मोटरसायकल जप्त केली. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून पी ओ आर जारी करण्यात आला.
किती काळविटांचा मांस आपण हस्तगत केलेला आहे आरोपीकडून?
एकच काळवीटचा मांस जप्त करण्यात आलेला आहे.
आणि चामडे किती आहे?
चामडे चार आहेत.
अं, आरोपी काही अटक आहेत का?
नाही, आरोपी सध्या फरार झाले असून त्यांचा तपास सुरू आहे.